नमस्कार मित्रांनो, सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर व त्याच्या अगोदर जी अतिवृष्टी झाली, म्हणजे नोव्हेंबरमध्ये मराठवाड्यात तर झाली नाही, पण बाकी एरियामध्ये जी अतिवृष्टी झाली त्याच्या नुकसान भरपाईचे अधिकृत GR समोर आलेले आहेत व यामध्ये मराठवाड्यातल्या काही जिल्ह्यांना वाटपाला सुरुवात देखील झालेली आहे. परभणी असेल, लातूर असेल व आणखी नांदेड असेल, या तीन जिल्ह्यांना वाटपाला ही सुरुवात झालेली आहे. तर यामध्ये बघा, काही जणांना ह्याचे मेसेज देखील आलेले आहेत, पण काही जणांना आलेले नाहीत. ह्याचं कारण मागच्या व्हिडिओमध्ये सांगलं आहे का आले नाहीत ते. तर बघा, यानंतर बघा महत्त्वाचा मेन मुद्दा म्हणजे आता हे झाला मराठवाडा विभाग, छत्रपती संभाजीनगर विभाग. पण सर्वात मोठा प्रश्न की नागपूर विभागामध्ये बरेच जिल्हे येतात आणि पुणे विभागामध्ये देखील बरेच जिल्हे येतात, तर त्यांच्या संदर्भात काय नेमका मुद्दा काय आहे, त्यांना का कशामुळे जमा झाली नाही रक्कम. तर बघा, जे विभागीय आयुक्त पुणे आहेत, पुण्याचे जे विभागीय आयुक्त आहेत कृषीचे, त्यांनी हा GR 10 तारखेला रात्री 8 ते 9च्या सुमारास हा GR पारित झाला व <clears throat> यामध्ये रकमांचा देखील उल्लेख केला आहे. त्या रकमा किती आहेत व किती तारखेला तुमच्या खात्यावर हा जमा होऊ शकतो याच्या संदर्भात सविस्तरपणे आढावा व्हिडिओमध्ये घेतला जाणार आहे. तर तुम्ही व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. लेकिन इससे पहले अगर आप चैनल पर नए हो तो मेरा नाम है सम्राट, स्वागत है आपका शेतकरी सम्राट इस यूट्यूब चैनल में. अगर आपने चैनल को लाइक, सब्सक्राइब और दबा के शेयर नहीं किया है तो वो भी कर दो, और जो कुंडी के नीचे जो घंटा दिख रहा है उसे भी दबाओ ताकि नोटिफिकेशन पाओ. तर बघा मित्रांनो, पुणे विभागामध्ये जे मेजर जिल्हे येतात, म्हणजे मेन कम्युनिटीचे जिल्हे जे आहेत, सातारा असेल, सोलापूर असेल, सांगली असेल, यांच्याकरिता विभागीय आयुक्तांनी GR पारित करून रकमांचा उल्लेख केला आहे. त्यामध्ये साताऱ्यासाठी 10.73 लक्ष, सोलापूरसाठी 5801.43 लक्ष व सांगलीकरिता 348.24 लक्ष ह्या रकमा जाहीर करण्यात आल्या. तर यामध्ये सर्वात जास्त सोलापूरची रक्कम आहे व तिथल्या शेतकऱ्यांनी वैयक्तिक क्लेम देखील भरपूर प्रमाणात केले होते, तर त्यांच्यासाठी ही रक्कम आहे. तर बघा, यामध्ये पात्र शेतकऱ्यांची संख्या देखील सोलापूरचीच सर्वात जास्त आहे. तर एकंदरीत पाहायला गेलं आपण तर तुम्हाला मिळणार कधी, तर छत्रपती संभाजीनगरचे वाटप अधिकृतपणे हे सुरू झालेलं आहे, 3 जिल्ह्यांना मिळालेलं आहे. ह्या जिल्ह्यांचे छत्रपती संभाजीनगरची उर्वरित जिल्हे झाली की लगेच तुम्हाला पीक विम्याच्या वाटपाला सुरुवात होऊ शकते. म्हणजे जवळपास 18 ते 19 तारखेच्या आसपास तुम्हाला देखील या अतिवृष्टीच्या नुकसान भरपाईचे मेसेज तुमच्या देखील खात्यावर येतील. पण त्यासाठी तुम्हाला मागच्या यादीत नावे असतील तर KYC लवकरात लवकर अपडेट करून घ्यावी लागेल. तर या गोष्टीची दक्षता घ्या, व्हिडिओला लाईक करायची देखील दक्षता घ्या, कारण अशीच नवनवीन माहिती घेऊन मी पुढच्या व्हिडिओमध्ये देखील येणार आहे. तर चला, महत्त्वाची ही होती अपडेट. तोपर्यंत <clears throat> video पाहिला असेल, लाईक केला असेल अशी अपेक्षा करतो. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.